नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मी चाललो आहे सकाळी सकाळी kokum काढायला आईबरोबर रानामध्ये. शेतावरती कोकमीचं झाड लावलं आहे, तर तिकडे kokum लागले. सकाळी आई आणि मी, तर आई चालले पुढे आणि मनीष आहे, रोहित येतोय. तर सकाळी तसंच चाललं आहे. सकाळचं ऊन कमी असतं त्याच्यामुळे जाऊन येतोय.
नाही बोलायचं ना कसा
तर चला बघूया कोकणात कशा पद्धतीने
आ
कोकणचा रानमेवा गोळा करतो आम्ही आणि कोकमाचे काय काय फायदे असतात, कोकमापासून काय काय बनवतो गावी, ते पण तुम्हाला बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये.
हो तसा होतोय पोरांना. काल तुमच्याकडे आला नाही गेला ना काल दुसरे होते त्या वाटलं असं तिथं आली नाही गेली.
चला बघूया कोकणचं हे ब्लॉग
तुम्ही आता काम होता म्हणून आला.
कशी करतात ना माणसं,
कसं होतंय.
मग तेच ना तेव्हा ती
एकाला गेला एका गेला. ते माझी बस शूटिंग, ए माझी बस शूटिंग.
हा हा हे बघा, हे आमचे काका
काका
गावचं काका असो
अरे काकाच बोलला तुम्ही, अध्यक्ष नाही बोलला.
सरपंच.
ती काल तिथं जायचं जर बोलला नाही गेला ना तेव्हा
मग आता गेलो काय मी आलो ना रात्री.
बरोबर. तुम्हाला या कुठं आहे ना
असं असतं गावचं वातावरण.
मरू दे येता होय.
हे बघा, मस्त वाटतं एकदम भारी.
पागाडी बनवलेली.
पाकाडी झाली का पूर्ण पाकाडी बनवून?
झाले. कामाला गेले काय?
कामाला कुठं मला बरा नव्हता ना. हो देवाचं पण दोन तीन दिवस पोटात गोड झालं.
हे बघा,
बघायचं बाय
हा आंब्यावर ते आंबे झालेत मस्त की, अजून पिकायला लागलेत, आत्ताच कुठे झालेत. आणि आताच ग्रामपंचायत मार्फत पाकाडी झालंय गावी.
आता विचारलं तर नाही दाखवली कामाला.
उडा उडा म्हातारी, म्हातारीचे केस, लहानपणीच्या आठवणी. हा पण आंबा आलाय रे भरून आहेत, म्हणजे जवळजवळ आंबे खायला भेटतील आपल्याला. हे मध्ये पाठून आई येते. रातकिड्यांचा आवाज येतोय, किरकिर किरकिर एकदम.
वरती रानामध्ये जाताना थोडं दम लागतो, कारण की चढण आहे, चढायला दम लागतो. ऊन व्हायच्या आधी घरी यायचं आहे, म्हणून सकाळ सकाळ चाललं kokum आणायला. एवढ्या मोठ्या फणसावरती एकच फणस लागलाय बघ, तयार झालाय मस्त.
माझा काढून नको.
शेणाचा पोव. गावी शेण भेटत नाही सध्या, गुरं कमी झालेत गावामध्ये, शेण मागावं लागतं इकडे तिकडे.
पोरं गुरं
पन्नास रुपये जमेल.
पन्नास रुपये कोण देतो?
मग देतो काय खालच्या ना आणतात ना.
<laughs> विकत आणायची पाली आले शेण आणायला.
पचास रुपये का एक ड्राम.
एकेकाळी भेंडी शेणच शेण होतं, सगळ्यांकडे गुरं असायची, आता कुणाकडेच नाही, तर विकत आणायला लागतं शेण.
मी आलं म्हणायचं.
इथं वरती आमची काजूची बाग आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार, ह्याच्या आधीचा व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये काजूची बाग.
कोकम नको.
करवंद आता होत आहेत, अजून पिकले नाही आहेत.
आता इथं कशाला टाकताय? पुढं चल ना वाटण.
कुठून पुढून हो का, इथे वरती काजूची बाग आहे, छोटे छोटे आहेत हे, आणि वरती मोठे काजू आहेत. आणि आपल्याला जायचं आहे जरा पुढे
kokum काढायला
kokum काढायला.
झाडापासून त्या हळदीच्या
कोणत्या हळदीच्या झाडापासून वरपर्यंत ना?
तो तिकडं मग दाखवली.
हम्म, दाखवून ठेवा आम्हाला हद.
असा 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 आहे
आताच्या पिढीला हद माहितीच नाही, जागा कुठून कुठपर्यंत असते ती.
माती.
तू घे एक दिवस आणि
आम्हाला सर्व दाखवून ठेव.
काय दाखवतो तुम्हाला?
पांढरी पुरी मारून ये.
हे आपलेच काजू आहेत.
मी घरी राहतो.
हो काय नाही कामात तू जाऊ तर मी रोज जातो.
मोठी नाही कोथिंबीर. काय माती बरं आहे, काळी बिळी बिया
आधी kokum जोडून घेऊया.
kokum कच्ची आहे.
इथे वरती गेलो की सडा लागतो. सड्याच्या पलीकडे या हरणाई बंदर वगैरे ते बीच आहेत ना, केळशी वगैरे, मुरुड बीच, हे सगळे हा डोंगर क्रॉस केल्याच्या नंतर लागतात. कुठून जाते?
जा तिकडनं जा.
गाव किलो गे खाली पडलेत प्रोसेसमध्ये आहे तिकडचे करवंद. हे बघा आता लाल झालेत. लाल झाले म्हणजे आता एक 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 कुठे पिकायला लागेल, काला पडेल. हे बघा इथे पिकलाय पण. चला नवा करून घेऊया. आ मस्त, हा भारी. हो का, एक नंबर. हे आले आपले kokum.
गोड गोड आहे.
भरले काले आहेत, दिसतात का तुला? भरले नाही तर काय, तुला पानं दिसतात नुसती. kokum भरलेले आहे.
बंद कर का इथं? आणि काही इथे गाडी बसवता
हे बघा ही kokum, ही हिरवी kokum काढून घेऊन जायचं, सुकवायची. हे बघा ही आता आपण काढायचे पूर्ण वरून, पूर्ण सर्व kokum काढून टाकायचे. हे बघा हा कोकमापासून प्रत्येक पार्टचा त्याचा बेनिफिट्स आहेत, फायदे आहेत.
थांब ठेव आता.
प्रत्येक पार्ट्सपासून काय ना काहीतरी बनवलं जातं. या सालीपासून आपण जे मच्छीमध्ये वगैरे टाकतो आंबटपणा यायला, ते टाकतो, त्यासाठी आपण वापरतो. हा मला काजूचा बी भेटला, हे बघा. आणि जे रस असतो, रसापासून आपण kokum सरबत वगैरे बनवू शकतो. पानं पण त्याची खाल्ल्यावरती आंबट लागतात. भरले पूर्ण kokum. आता ते आपण सर्व kokum काढून घेऊया आणि घरी घेऊन जाऊया. हे बघा आई तिकडे बसली, दमली.
अंडरस्टूड.
अंडरस्टूड. आता पुढची प्रोसेस आपण चालू करूया. पुन्हा आधी खाली साफ करून घेऊया, नाही तर पातेऱ्यामध्ये भेटणार नाही आपल्याला.
नाही बोल बाबू, चला जाऊ दे वर, काय काय
रोहित चढतोय,
रोहितला जाऊ दे, मग वर.
रोहित दमला की मी जातो मग.
तेव्हा नको बोलत राहू तू. बा तू दम टाक नाही इथं मोबाईल ठेव.
मोबाईल ठेवायचा, मोबाईल जप्त करा आधी.
मी म्हटलं शेती करणार ती.
तू मरू दे, फिरते आग लागू दे.
<laughs>
नाही तर काय लगी वरनं चौकात.
पाणी बिणी पिऊन घ्या, जांबेम खाऊन घ्या.
पाणी आणून तर मग गरम आणला
हो, थंड पाण्याची आणायची.
थंड पाणी आताच टाकले.
आता टाकली आहे.
आणि इकडं दिसते पण.
हो.
नॉनसेन्स.
मला
तू दे. हा दे, मी जातो वरती. किती असते नाही.
एक केलं चढ गया ऊपर.
हा सेवा माणूस ना. हा इथला का
तेव्हा हवा खालता
ठीक आहे. हा हा तो माझ हा वरती आहे, तुला काठी दे. हा कॅमेरा बरोबर आहे.
केळीच्या वाणी.
पूर्ण पिक्चर नको बनवू, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं.
हा तिथे खालते का?
मी छान वेणीवरूनच वाटते.
अरे बापरे,
अभि मुंबईचा माणूस चढतोय. हा त्या डोक्यात बी काय टाकशील, परत खाली येईल, वरती चढलाय तो. काय उपयोग?
हे बघ, असे लागतात kokum झाडाला. हे कोकमाचं झाड आहे, त्यांना फांदी बघा कशी येतात, एकदम सरळ जातात आणि साईडला फांद्या फांद्या असतात येतात त्याला.
मोबाईल आता.
त्याला बघूया कसे काढतोय kokum.
नाही तर वरती आहे, इथे चांगला बसायला आहे.
हम्म.
हम्म. तुला कोणती काठी हवी काल्या?
भरपूर स्ट्रगल आहे kokum काढायला. अरे
इथे इथे बस, इथे चांगला आहे.
इथे इथे आता एवढं शुद्ध बोलतो.
इथे इथे बस रे मोरा.
इथे इथे
हा,
इथे फांद्या कमी आहे, वरती अजून
इथल्या फांद्या तोडलेल्या आहेत वाटतं.
फान सोडू नको, जाशील खाली.
हम्म, झोड झोडून दाखव.
काय करू? हा वरती जातो, तू वरती अजून.
नाही इथे बस आहे. हे बघा, अजून प्रॉपर पिकायला लागलेत.
मी सांगा
बाबू का हे घ्या, हातात नको करू. बोलत.
झाले पूर्ण कोकम झोडून आता. आता खाली पडलेले जमवायचे आहेत. हे बघा पूर्ण अंथरून पडल्या खाली.
लय स्ट्रगल केला आम्ही.
सत सत हे बघा, असे जालीमध्ये वगैरे जातात, काटे वगैरे लागतात तरी पण जमवायची. तरी त्याची किंमत आपल्या कोकणीकरांनाच माहिती आहे कोकमांची किंमत काय आहे ती.
शंभर रुपये सुकव सुकून शंभर रुपये.
शंभर रुपये पैसा.
जास्त असेल तुम्हाला लुबाडतात इकडं, ते जास्त भावाला विकतात आणि तुमच्याकडून कमी भावाला घेतात.
मग आम्ही रेडी.
म्हणजे तुम्ही येडीच आहो, तुम्हाला डायरेक्ट मार्केटिंग करता येत नाही.
मार्केट दाखवली.
डायरेक्ट मारतो होलसेल ना.
दापोलीत लुटतात तुम्हाला. चांगला रेट आपण बोली लावत नाही, ते ते सांगतील त्या रेटने आपण देतो, का आपल्याला रेट माहिती नाही.
हो, यस सर.
दोन पैसे भेटले की झालं काम. झालेलं आहे पूर्ण सोडून. आता जमवायचं काम करूया. गोळा करून घरी घेऊन जाऊन कापून सुकत टाकायचे.
कुठून तिकडं युट्यूबला घुसला.
हे रात्री कापून टाकू सर्व,
का
ड्रीम इलेवन लावता लावता.
इधर भी पैसा उसमें का पैसा, पैसा पैसा.
हम्म, डबल डबल पैसाच पैसा. एक रात में करोडपती बनेंगे. चला ही पडलेली संपत्ती आता जमवूया आपण आणि घरी निघू. पुन्हा कोकम झडून झाले, आता आपला गडी खाली उतरतोय. वरती झाले टिपून,
संपला.
काठ्यात जाशील. <laughs> दम टाक आता, आम्ही तोपर्यंत जमवतो खाली पडलेले.
जमतात पाणी.
बघा किती स्ट्रगल आहे, उन्हातून जमवायला लागतात हे सर्व.
तोंड भरायला बसेल.
खाली जाऊ.
जा पाणी बिणी पिया जा.
पाणी घेऊन ये.
आह.
घेऊन ये, घेऊन जा त्याला.
रोहित, पाणी हवंय काय?
मग
दे त्याला, दमला असेल.
पाणी बिणी पियाचा वर जा. खाली वरनं जाऊ आता हे गाडीतनं काढलं तर
एकदा फिर फिर थोडीफार.
हे पिकलेली साईडला ठेवायचे आहेत की?
नाही, एवढा ही नाही करू शकत.
नाही टाक सकाळचं कर घरात.
हे बघा एवढे जमवून झालेत,
मंगळवार आणि रविवार.
एवढे जमवून झालेले आहेत, अजून एवढे जमवायचे आहेत. आणि ऊन पण बघा किती आलाय, कंटाळा आला. गाडी झोपला आमचा. तीन बोजे झालेत मस्त आहे की.
आणि एक आहे.
हे बघा तीन पिशव्या भरल्यात. ह्याच्यात आहेत थोडे,
हा
उद्या सकाळी ती बघून धरून घेऊया. नाही, उद्या इकडे जायचं आहे.
ह्याच्यात थोडे.
म्हणजे ते हे आहे.
नको, उद्याचे दिवस आराम करा, उद्याचे दिवस आराम करा, लगेच लगेच नको.
उद्या सड्यावर जाऊया. ह्याच्यात थोडे आहेत, ह्याच्यात टोटल तीन आहेत.
ती काय बारीक आहे, ती काय एवढी नाही मिळणार आहे, जराशी मिळते.
चला निघूया ना घरी. भरपूर झाले. कोकम उलगवून टाकले पूर्ण.
चालू कशाला आणली मला काय चालाय नको.
चला रे चला घरात चला.
हे काठी आहे ना मला.
गणपती बाप्पा मोरया.
धोका काय
खांद्यावर बाप्याने खांदा घ्यायचा असतो.
गॉगल खाल्ला माझा.
न हा बाबू दे इकडं आधी दे मी देता.
का ना आगे
हे तुलाच घे काठी, मला नको.
अच्छा.
ही बघ, ए, तू लागते काय?
बघ चष्मा घातला, आयन बघ चष्मा घातला.
पडला होतो तरी काय.
दाखव कशी दिसते, दाखव.
इकडे बघ, वाकडा लावला नाही,
पाचशे.
पाडल सही नाही तो
चल दिसल तुला चांगला.
नाही दिसत.
चष्मा लागला नाही ना तिला.
लागलेला चष्मा लागलेला ना तुला, मग
काय बोल यात माझं काय
लावत नाही काय नाही. चल एका साईडीन चाला, बेस सपाटान चल उतर.
चला आता घरी जाता. दहा वाजला आता, दहाची वेळ झाली.
काय जेवण काय बनवणार आहे?
आता वाटाणची भाजी, डाळ.
आज मंगळवार आहे ना,
मंगळवार आज उपवास आहे.
आता कोलिम भाकरी खाल्ला असता.
वाटत नाही काय असं नाही का फाकट नाही.
बरोबर मध्ये कापायचं ना.
माझा पाय कापशी.
येडीनं म्हणलं तुला.
कापून झाल्याच्या नंतर वरती पत्र्यावरती सुकत घातलेत कोकम. ती सुकली की मग विकायला न्यायची.
हे बघा अशी सुकत घालायची. किती दिवस लागतील सुकायला तरी पण? दोन चार दिवस, पंधरा दिवस जातीलच.
हम्म. पंधरा
दीड महिना झाला.
हा बघ, आठ दिवस आठ दिवस पण नाही ना.
<laughs> तो काळ्या आहे.
ऊन कसला आहे बघ.
हा, एक आठवड्यात होते. हो, ऊन जास्त आहे. हे बघ इथं मध्ये बघ जास्त जास्त टाकलेच.
तू उद्या बघीन, आता काय पाहून नाही शकत.
राहू दे चल आता ऊन तापलं. अशा प्रकारे कापून झाल्याच्या नंतर मित्रांनो सुकट टाकतात. हे बघा इकडे पिकलेली कोकमं टाकले सुकत. ही कोकमं आपण कालवणामध्ये म्हणजे मच्छी वगैरे बनवतो त्याच्यात टाकतो, त्यासाठी ह्या कोकमांचा उपयोग केला जातो. ह्या हे.